नमस्कार, तुम्ही पाहत आहात सांगलीचं number 1 news channel Balaji news. सडेतोड आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा बालाजी न्यूज. मी रश्मी तुमच्यासोबत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. सांगली जिल्हा पत्रकार हल्ला कृती समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी 2 ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चाचं आयोजन. जिल्ह्यातील सर्व पत्रकार राहणार उपस्थित. दिवाळीनंतर मुंबईत धडकणार मराठा क्रांती मोर्चा. जगातला सर्वात मोठा असणार मोर्चा. राज्यव्यापी समन्वय समितीच्या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद. तासगावातील पोलीस स्टेशनमध्ये भाड्यासाठी अपघातग्रस्त गाडीची चाकेच पळवली. क्रेन मालकाचा प्रताप. मेलेल्यांच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार उघडकीस. सर्वत्र नवरात्र उत्सवाची धामधूम. सांगलीतील दुर्गामाता मंदिरातही तयारी अंतिम टप्प्यात. दौडीस उत्साहामध्ये होणार प्रारंभ. सांगलीच्या गणेशनगर इथल्या किरकोळ कारणावरून भाच्याचा खून केल्याप्रकरणी मामाला जन्मठेपेची शिक्षा. सांगली जिल्हा न्यायालयानं आज सुनावली मामाला शिक्षा.